नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे palakची भाजी. तर बऱ्याचदा लहान मुलं जी आहेत ती palakची भाजी खात नाहीत, त्यासाठी एकदा अशा पद्धतीने palakची भाजी बनवून बघा. मुलं एक पोळी किंवा चपाती जास्तीची खातील. तर रेसिपी एकदम सोपी आहे, अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर सुरुवातीला इथे मी एका पालकची जुडी निवडून घेतलेली आहे. त्यानंतर 3 ते 4 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून एका जाळीवर ठेवलेली आहे, म्हणजे मग एक्स्ट्रा जे पाणी आहे ते निथळून निघून जाईल. तर आता आपण पालक जो आहे तो जमेल तेवढा बारीक असा चिरून घेऊयात, म्हणजे मग जेव्हा आपण पालक शिजवून घेऊ त्यावेळी खूप जास्त वेळ नाही लागणार. तर एका बाजूला पालक हा चिरून झालेला आहे. तर आता आपण पालकच्या भाजीची फोडणी करून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये जी तेलाची पळी असते त्याने 2 पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. पाहिजे तर ही भाजी तुम्ही पूर्णपणे तुपामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा अर्ध तूप किंवा अर्ध तेल असंही बनवू शकता. तर तेल तापलं आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं चांगलं फुललं गेलं की यामध्ये 2 सुकी लाल मिरची टाकलेली आहे. त्यानंतर 8 ते 9 लसूण पाकळ्या एकदम बारीक अशा चिरून टाकलेल्या आहेत किंवा तुम्ही ठेचूनसुद्धा टाकू शकता. तर आता हे सगळं एकत्र 2 मिनटं तरी मध्यम आचेवर चांगलं परतून घ्यायचे. आता यामध्ये 2 कांदे बारीक असे चिरून घातलेले आहेत. कांदा घातला की मीडियम टू हाय फ्लेमवर चांगला परतून घ्यायचा आहे. तर साधारणतः 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. कांद्याला छान असा हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. तर यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरून घातलेला आहे. टोमॅटो घातला की लगेच यामध्ये पाव चमचा मीठ किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून टोमॅटो लगेच सॉफ्ट होईल. तर पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर टोमॅटो आणि घातलेले सगळे जिन्नस चांगले सॉफ्ट होईपर्यंत परतून झाले की यामध्ये काही कोरडे मसाले घालायचे. तर सुरुवातीला यामध्ये 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखटाचे प्रमाण हे तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिकसुद्धा करू शकता. त्याचबरोबर 1 चमचा धने पावडर घालायची आहे. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि 2 चिमूट हळद घातलेली आहे. तर सगळे मसाले घालून 1 मिनिटभर चांगले परतून झाले की अर्धा कप पाणी घालायचे, जेणेकरून घातलेले सगळे मसाले जे आहेत ते परतण्यासाठी वेळ मिळेल. तर पाणी घातल्यानंतर 2 मिनिटं मसाला चांगला परतून घेणार आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. तर त्यासाठी एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे बेसन पीठ घातलेलं आहे.
तर बेसन पीठ जे आहे ते मध्यम आचेवर भाजून घ्यायचं. हलकासा रंग बदलायला सुरुवात झाली, त्याचबरोबर बेसन भाजताना जो सुवास येतो तो यायला सुरुवात झाली की हे जे भाजलेलं बेसन पीठ आहे ते सगळं या परतलेल्या मसाल्यामध्ये घालायचं आहे. बेसन पीठ घालून झाल्यावर लगेच सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, कारण बेसन पिठाच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर आता यामध्ये पुन्हा एकदा अर्धा कप पाणी घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो मसाला आणि बेसन पीठ जे आहे ते शिजलं जावं यासाठी यावर झाकण ठेवून 2 मिनटं तरी लो फ्लेमवर मसाला चांगला शिजवून घेऊयात. साधारणतः 1-2 मिनटं झाली की झाकण काढून यामध्येच आपण जो पालक चिरून घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. यामुळे होतं काय की पालकचा जो हलकासा कडवटपणा जो असतो तो कमी होतो. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून मसाला आणि पालक एकजीव होतील. तर साधारणतः 1 मिनिटभरानंतर बघू शकता पालक हा पूर्णपणे मसाल्यांमध्ये मिक्स झालेला आहे. या स्टेपला यामध्ये अर्धा कप पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, कारण बेसन पिठामुळे लगेच यातलं पाणी जे आहे ते आटून येतं. त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम लो करून यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं पालक शिजवून घेऊयात. पालक जर कोवळा असेल किंवा नुसतीच पानं पानं घेतली असतील तर खूप जास्त वेळ नाही लागत शिजण्यासाठी. तर साधारणतः 5-1 मिनिटांनी झाकण काढलेलं आहे. तर बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे पालकच्या भाजीला. त्याचबरोबर तेलही एकदम मस्त असं सुटलेलं आहे. तर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर याची कन्सिस्टन्सी जी आहे ती आपण अशीच ठेवणार आहोत, जेणेकरून चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. भातासोबत तर एकदम भारी लागते ही भाजी. तर या स्टेपला गॅस बंद करून लगेच सर्व करू शकता. तर एकदा अशा पद्धतीने करून बघा, तुम्ही परत परत अशीच भाजी बनवाल याची खात्री देते. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.